नमस्कार, DS mill म्हणजे Dwarkadas Shamkumar आपल्या या Ulhasnagarच्या ब्रँचमध्ये आपलं स्वागत आहे. आता लगनसराई येत आहे. लगनसराईसाठी आहेरी जर साड्या पाहिजे असेल तर आपल्याकडे 70 रुपयाच्या रेंजपासून आहे, ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेत. हे बघू शकता तुम्ही, हे 70 रुपयाच्या रेंजची साडी आहे. याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर पॅटर्न येतात आणि फॅब्रिक पण अलग अलग भेटेल तुम्हाला प्रिंटेडमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, त्याच्यानंतरची व्हरायटी आहे 100 रुपये. 100 रुपयामध्ये तुम्हाला कलर डिझाईन पण अलग अलग भेटेल त्याच्यामध्ये तुम्हाला. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा 200 रुपये. एकदम फॅब्रिक पण सॉफ्ट आहे. हे 200 रुपयाच्या रेंजमध्ये बंच तो बंच भेटेल, कलर रेंज भरपूर भेटेल. सिंगल कलर पाहिजे तर सिंगल कलर पण भेटेल, डिझाईन पण भरपूर भेटेल त्याच्यानंतर तुम्हाला. हे बघा, त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा 240 रुपये. खूप छान असं पॅटर्न आहे बघा, 240 रुपयामध्ये पूर्ण बंच टू बंच माल भेटेल आपल्याकडे. आणि त्याच्यानंतर पण आपल्याकडे जोडी ऑफर पण लागलेली आहे, खास लगन सराटीसाठी जोडी ऑफर पण लागली आहे. हे बघा, बघू शकता जे मार्केटला 400 रुपयाच्या प्राईसमध्ये आहे, जे आपल्याला 200 रुपयाला भेटणार आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलेक्शन आलेलं आहे लगन सराईसाठी. कपडा क्वालिटी पण छान आहे, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे आणि पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. याचा ब्लाऊज बघेल तर ब्लाऊज कॉटन सिल्क येणार फॅब्रिक आतमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, 500 रुपये जोडीमध्ये भेटेल. हे बघा, 500 रुपये जोडीमध्ये 250 रुपयाला साडी भेटेल. खूप छान अशी साडी आहे प्रिंटेडमध्ये, जे की आयरी वगैरे जर दिलं तर एकदम छान आहे आणि यूज पण करते दिलं तर ही साडी. बघू शकता तुम्ही, फक्त 250 रुपयाच्या रेंजमध्ये भेटेल तुम्हाला 500 रुपयाच्या रेंजची साडी. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, एकदम 700 रुपये जोडीमध्ये भेटेल तुम्हाला. खूप छान असं कलेक्शन आहे त्याच्यामध्ये. 700 रुपयाची साडी आहे, एक की तुम्हाला 350 रुपयाच्या रेंजमध्ये भेटणार आहे. एक ही बघू शकता तुम्ही, डिझाईन पॅटर्न पण खूप छान आहे, कपडा एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे त्याचा. त्याच्यानंतरची व्हरायटी हे पण आहे 700 रुपये जोडीमध्येच आहे.
पहिला वाडा एक साडी, दुसरा वाडा एक साडी.
डिझाईन वेगळी भेटेल त्याच्यामध्ये तुम्हाला, बांधणी डिझाईन भेटेल, ते पण 350 रुपयाला भेटणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला. हे बघा, बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलेक्शन आहे. त्याच्यानंतरची व्हरायटी 800 रुपये जोडी, 800 रुपयाची साडी आहे, ते तुम्हाला 400 रुपयाला भेटणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर साडी भरलेली आहे आणि कलर पण छान आहे त्याच्यामध्ये, पेस्टल कलर डिझाईन भेटेल तुम्हाला. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे पण 800 रुपयाच्याच रेंजची साडी आहे, 400 रुपयाला भेटणार. खूप छान अशी बॉर्डर दिलेली आहे, एकदम फॅब्रिक एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे, पूर्ण फ्लॉवर डिझाईन दिलेले आहे आतमध्ये बघा, बघू शकता तुम्ही. कलर रेंज पण खूप छान आहे त्याच्यामध्ये, कपडा क्वालिटी एकदम छान आहे बघा, हे बघू शकता तुम्ही. खूप छान असं कलेक्शन आलं आहे लगन सराईसाठी, फक्त जोडी ऑफरमध्ये 50% डिस्काउंट ऑफरमध्ये. त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, सॉफ्टमध्ये बघा, पूर्ण ऑल ओव्हर साडी भरलेली आहे, जे की मार्केटला याची 1000 रुपये प्राईज आहे, जे आपल्याकडे 1000 रुपयामध्ये 2 साड्या भेटणार आहेत बघा. त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असं कलर शेड आलेलं आहे त्याच्यामध्ये बघा. कपडा क्वालिटी पण छान आहे आणि कलर शेड पण नवीन शेड आलेले आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दुसरी डिझाईन आहे, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये दुसरी डिझाईन आहे बघा, 1000 रुपयाच्या रेंजची साडी आहे, एकदम सॉफ्ट फॅब्रिक आहे. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर प्रिंट येणार याच्यामध्ये. खूप छान अशी बॉर्डर दिलेली आहे. त्याचा ब्लाऊज जर बघायला गेलं तर एकदम खूप छान असं प्रिंटेड ब्लाऊज दिलेला आहे याचा बघा, पूर्ण भरलेला आहे. त्याच्यामध्ये कलर शेड बघू शकता तुम्ही. 1000 रुपयाच्या रेंजची साडी ओनली तुम्हाला 500 रुपयाला भेटणार आहे. याच्या बघा, खूप छान असं कलेक्शन आहे बघा, सॉफ्ट एकदम फॅब्रिक जर बघायला गेलं तर एकदम खूप छान असं फॅब्रिक आहे.
पहिला माळ साडी पाठवा पहिला माळ.
त्याच्यानंतरची व्हरायटी आहे बघा, हे पण 1000 रुपयाच्या रेंजची साडी आहे, जे की मार्केटला 1000-1500 रुपयाच्या रेंजमध्ये साड्या आहेत. आपल्या एकदम होलसेल रेटमध्ये तुम्हाला भेटणार आहे. DS mill म्हणजे Dwarkadas Shamkumar Ulhasnagarच्या ब्रँचमध्ये. हे बघा, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी येणार. त्याच्यामध्ये पण खूप छान असं कलर कॉन्सेप्ट आलेलं आहे. हे बघा, ओनली 500 रुपयाला भेटेल तुम्हाला. त्याचे कलर बघू शकता तुम्ही, भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये, 10 कलर आले आहेत, पूर्ण छान असे कलर आलेले आहेत त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर बघा, बांधणी सिल्कमध्ये साडी आहे, जे की मार्केटला 1200 रुपयाच्या प्राईसमध्ये आपण 600 रुपयाला विकतोय. बघा साडी बघा किती छान आहे, पूर्ण छान अशी साडी आहे बघा, पूर्ण बांधणीमध्ये खूप छान अशी बॉर्डर पण दिलेली आहे त्याला, गोंडा पदर दिलेला आहे, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी दिलेली आहे बघा. त्याचा ब्लाऊज जर बघायचं ते पूर्ण असं ब्लाऊज दिलेलं आहे, खूप छान अशी हाती डिझाईन वगैरे बॉर्डर दिलेली, खाली कलर डिझाईन दिलेली आहे आतमध्ये पूर्ण भरलेली. त्याच्यामध्ये बघू शकता तुम्ही, हे बघा कलर शेड बघू शकता तुम्ही, खूप छान असे कलर शेड आलेले आहे त्याच्यामध्ये. ओनली 1200 रुपयाच्या रेंजची साडी तुम्हाला 600 रुपयाला भेटणार आहे. त्याच्यानंतरची बघा साडी, ही 1300 रुपयाच्या जोडीमध्ये साडी आहे बघा, खूप छान अशी साडी आहे प्रिंटेडमध्ये. त्याच्यामध्ये पण कलेक्शन भरपूर आहे आपल्याकडे व डिझाईन पॅटर्न पण भरपूर भेटणार आहे. ओनली 1300 रुपयाची साडी तुम्हाला 650 रुपयाला भेटेल. लवकरच विजिट करू शकता DS mill म्हणजे Dwarkadas Shamkumarच्या Ulhasnagarच्या ब्रँचमध्ये. धन्यवाद.